आपल्याकडे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका होतात का? त्या निवडणुकांबद्दल कुणाला किती गोष्टी माहीत आहेत? की मुद्दाम यांची माहिती लोकांसमोर आणली जात नाही? येत्या सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होत आहे.
पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सव्वीस जूनला मतदान होणार असून एक जुलैला मतमोजणी होणार आहे.
या निवडणुकीत पदवी प्राप्त झालेले सुशिक्षित मतदार आपला प्रतिनिधी निवडून विधान परिषदेत पाठवतात. निवडून दिलेला प्रतिनिधी हा सुशिक्षितांचे प्रश्न, समस्या विधान परिषदेत मांडतो. कोकण पदवीधर मतदारसंघाची एकूण वोटर संख्या दोन लाख तेरा हजार नऊशे सतरा एवढी आहे. त्यात पालघर मतदारसंघाची वोटर संख्या फक्त पंचवीस हजार एकशे पंधरा एवढी आहे. का? एवढ्या मोठ्या मतदारसंघात अनेक शाळा कॉलेज आहेत, त्यातून ग्रॅज्युएट होणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. पण मग त्यांची नावं ग्रॅज्युएट मतदार यादीत का नाहीत? नवीन मतदाराची नोंदणी का केली जात नाही? आपल्या मतदारसंघात पदवीधर निवडणुकांबद्दल अवेअरनेस का केला जात नाही?
मला ॲक्च्युली पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका होतात हे माहितीच नाही आणि आपला उमेदवार कोण आहे आणि आधी कोण होतं हेही माहीत नाही. आणि जर म्हणजे आपल्या निवडणुका इथे होत आहेत, कुठे होत आहेत हे जर माहिती असेल तर मी नक्कीच मतदान केलं असतं.
काही पदवीधर ज्या विभागातल्या मतदारसंघात नाव असेल त्या विभागातून पदवीधरसाठी मतदान करू शकतो. अट फक्त एकच असते, ती अट म्हणजे पदवी मिळून तुम्हाला किमान तीन वर्ष पूर्ण झाली असावीत आणि तुमचं पदवीधर मतदारसंघाच्या मतदार यादीत नाव असावं. यासाठी दरवर्षी मतदार यादी अपडेट केली जाते.
तर विधान परिषदेची रचना करतानाही विविध वर्गातले लोक वरिष्ठ सभागृहात येतील असा विचार करण्यात आला आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे पदवीधर मतदारसंघ, म्हणजे समाजातल्या पदवीधर लोकांनी निवडून दिलेला पदवीधर आमदार.
राज्यातल्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातल्या लढती नेमक्या कशा असणार आहेत ते पाहूया. कोकण पदवीधरमध्ये काँग्रेसचे रमेश कीर आणि भाजपचे निरंजन डावखरे यांच्यामध्ये सामना होईल.
पदवीधरांनी निवडून दिलेला प्रतिनिधी हा त्या सरकारी दरबारात प्रश्न मांडेल किंबहुना ते सोडवेल ही अपेक्षा असते. परंतु वसई विरारच्या पदवीधरांची समस्या यांपासून वंचित का?
नमस्कार, मी निरंजन डावखरे या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या साथीने गेली दोन टर्म या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत आहे.
मागील बारा वर्षांपासून श्री निरंजन डावखरे हे कोकण पदवीधर मतदारसंघातून पदवीधरांचं नेतृत्व करत आहेत. परंतु वसई विरारच्या पदवीधरांना मात्र अजून आपल्या मतदारसंघात निरंजन डावखरे हे साधे पहावयास सुद्धा मिळाले नाहीत.
वसई विरारच्या पदवीधरांच्या अनेक समस्या आहेत, त्या अजूनपर्यंत कोणताही उमेदवार प्रतिनिधी सोडवताना दिसलेला नाही.
मैं एडवोकेट अशोक कलावती शिवकुमार कोकण पदवीधर मतदार संघ के विधायक चुनने का दिन मुकर्रर हुआ है, लेकिन मतदान करने से पहले कि आज सोच समझ के मतदान करें और ज़रूर विचार करें कि हमारी भविष्य की पीढ़ी के लिए या हमारे लिए इन निवर्तमान जो बीस से तीस साल से विधायक रहे इस साल में पदवीधर संघ के, उन्होंने क्या किया, क्या अच्छे स्कूल दिए, क्या अच्छा इंफ्रास्ट्रक्चर दिया, या अच्छे कॉलेज दिए, या हॉस्पिटल दिया, या सिर्फ विधायक वी I P बन के घूमते रहे। हम अनपढ़ नहीं हैं, हम पढ़े लिखे हैं, ग्रेजुएट हैं, पदवीधर हैं और हम जैसे मतदार सिर्फ मतदार रह जाते हैं, सिर्फ नाम के नागरिक रह जाते हैं, हमें कोई सुविधा नहीं मिलती है, हमारे भविष्य के लिए कोई अच्छा कार्य नहीं होता है। इसलिए खूब सोच समझ के मतदान करें कि हमारा वोट का मूल्य अमूल्य है।
जसं की वसई विरारमध्ये एकही शासकीय कॉलेज नाही. जे अनुदानित कॉलेजेस आहेत त्यात आवश्यक असे कोर्सेस नाहीत. या कोर्सेससाठी मुलांना मुंबई पुणे येथे जावं लागतं. वसई विरारमध्ये एक प्रकारची शिक्षणाची मक्तेदारीच आहे. या मक्तेदारीवर कोणतंही भाष्य विधान परिषदेत केलेलं पाहावयास मिळालं नाही. येथे रिक्त पदावर शिक्षक भरती झालेली नाही. विद्यार्थ्यांच्या प्रवासाची सोय नाही. मोठे पूरक साहित्य असलेले वाचनालय नाही. पुढील भविष्यासाठी, रोजगारासाठी, स्पर्धा परीक्षांसाठी, उद्योगासाठी, परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी योग्य असं मार्गदर्शन शिबिराचं आयोजन निवडून दिलेल्या प्रतिनिधीकडून केलं गेलेलं दिसत नाही. हे तर सोडाच, साधा संवाद सुद्धा पदवीधरांसोबत झालेला पाहावयास मिळत नाही.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल चव्हाण. की मागील सहा वर्षामध्ये जो प्रतिनिधी पदवीधरांनी निवडून दिलेला होता त्या प्रतिनिधीने या वसई विरारमध्ये पदवीधरांसाठी कुठलंही काम केलेलं नाहीये. आज पालघर जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार मतदार आहेत. या पंचवीस हजार मतदार उद्या आपला एक लोकप्रतिनिधी निवडून विधान परिषदेत पाठवणार आहेत. परंतु हे जे लोकप्रतिनिधी आहेत हे कसल्याही प्रकारची पदवीधरांची भेट घेत नाहीत, कसल्याही प्रकारचे पदवीधरांची कामं करत नाहीत, कुठल्याही प्रकारचं पदवीधरांचं विधान परिषदेत आवाज उचलत नाही. इकडे आपल्याकडे शासकीय कॉलेज नाही आहेत, इकडे सुशिक्षितांसाठी पदवीधरांसाठी कुठल्याही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कुठलंही मार्गदर्शन नाहीये, कुठल्याही युपीएससी एमपीएससीच्या कुठल्याही इथे क्लासेस नाही आहेत किंवा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कुठलंही नाहीये. मग आम्ही का निवडून द्यावं? येणाऱ्या आता सव्वीस तारखेला मतदान आहे. मी सुशिक्षितांना विचारू इच्छितो की तुम्हाला, तुम्ही जे मतदार आहात, जे पदवीधर मतदार आहात, तुम्हाला माहिती आहे का तुमचा उमेदवार कोण आहे, तुम्ही कोणाला निवडून देताय? कोणी तुम्हाला भेटत नाही, कोणी तुमच्या विचारणा करत नाही. ही मोठी शोकांतिका आहे की ह्या निवड ही निवडणूक सुशिक्षित इथे मतदान करत असतात, पदवीधर मतदान करत असतात, तरी सुद्धा पदवीधरांना न्याय देण्याचं काम कुठलाही प्रतिनिधी इथे करत नाही.
आपला कोणतरी नेता येतो आणि तो नेता सांगतो की तुम्ही यांना मत द्या, त्याच्यावरती जर आपण मतदान करत असू तर मला एक सुशिक्षित म्हणून किंवा एक पदवीधर म्हणून खरंच एक लाज वाटते. आज वसई विरारमध्ये कुठल्याही प्रकारचं पदवीधरांसाठी काम झालेलं नाहीये. फक्त आमदार आमदार म्हणून मिरवणं. मागील मला वाटतं सहा वर्षामध्ये श्री निरंजन डावखरे हे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आमचे प्रतिनिधी आहेत पदवीधरांचे. त्याच्या अगोदर सुद्धा सहा वर्ष अगोदर ते होते. बारा वर्षापासून जर एक प्रतिनिधी आम्ही निवडून देतोय तर ह्या प्रतिनिधींनी आमचं काम काय केलं हे सुशिक्षितांनी, या पदवीधरांनी विचारलं पाहिजे. म्हणून आपण आपला प्रतिनिधी हा आपल्यासारखा निवडला पाहिजे, सुशिक्षित निवडला पाहिजे. सुशिक्षित म्हणजे विचाराने सुशिक्षित निवडला पाहिजे, जो काही पदवीधरांसाठी पुढे काम करेल. म्हणून मी सगळ्यांना विनंती, पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या सव्वीसला सगळ्या पदवीधरांनी ज्यांची ज्यांची नावं आहेत, वास्तविक पाहता आपल्या इथे हजारो लाखो पदवीधर आहेत, परंतु फक्त पालघर जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार पदवीधरांची नोंद होती. ही सुद्धा एक शोकांतिका आहे, कारण ही निवडणूक पदवीधरापर्यंत पोहोचवली जात नाही. कारण जास्तीत जास्त पदवीधर याची जर नोंद झाली तर ते पदवीधर आपला आवाज उचलतील, आवाज उचलून योग्य उमेदवार निवडतील. म्हणून ही निवडणूक सुद्धा पदवीधरापासून लपवली जाते का, ही एक मोठी शंका आहे. पदवीधरांची मतदार नोंदणी का होत नाही हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. हा सुद्धा एक प्रश्न घेऊन आपल्याला मतदान करायचं आहे. म्हणून आपल्या येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त पदवीधर यांची मतदार म्हणून नोंद झाली पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपला लोकप्रतिनिधी आपल्या बरोबर असला पाहिजे, आपल्याला दिसला पाहिजे, आपल्याला भेटला पाहिजे, आपल्याशी चर्चा केली पाहिजे आणि चर्चा करून त्यांनी त्याचे प्रश्न विधान परिषदेत मांडले पाहिजे, हे आपण ठरवलं पाहिजे आणि तेच आपण घेऊन येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण मतदान केलं पाहिजे, कोणाच्या सांगण्यावरून नाही, कारण ही पदवीधराची निवडणूक आहे. आपल्या प्रश्नांवरती, आपल्या समस्यांवरती जो कोणी विधान परिषदेमध्ये आवाज उचलेल त्यालाच आपण आपण मतदान करू हे आपण ठरवूया.
यावेळी पदवीधर योग्य उमेदवार निवडतील ही अपेक्षा.